शिवाजीराजे फार बारकाईने अभ्यास करून योजना आखीत होते असं ठाई ठाई दिसून येतं. लहान मोठ्या कामात त्यांना येत गेलेलं यश पाहिलं की लक्षात येतं की या राजानं या प्रश्नांचा सर्वांगीण अभ्यासपूर्वक आराखडा तयार केला होता. नियोजनबद्धता हा शिवकार्याचा आत्मा आहे. हा अभ्यास त्यांनी कोणत्या साधनांनी केला हे काही सांगता येत नाही, पण महाभारतातील श्रीकृष्णापासून ते शकुनीपर्यंतच्या साऱ्या राजनीतीवाल्यांची त्यांना अगदी दाट ओळख होती असं वाटतं. कृष्णाच्या राजनीतीचा त्यांच्या मनावरती फार मोठा परिणाम होता यात काही शंका नाही. कृष्णनीतीचा राजकारणात अचूक उपयोग करणारा हा शेवटचा राजा. बाकीचे सारे कृष्णाचं भजन करणारे, देवळं बांधणारे आणि नवस करणारे भाबडे भक्त. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Shivcharitramala. चला तर या अकराव्या भागाला सुरुवात करूया. यावेळी म्हणजेच सोळाशे छप्पन अखेर मोगल राज्याची स्थिती उगीच चिंताजनक झाली होती. सामर्थ्य प्रचंड होतं, पण राजपुत्रांच्या स्पर्धेमुळे आणि शहाजहानच्या नाजूक प्रकृतीमुळे सर्व दरबारी संभ्रमात पडले होते. भयंकर पाताळ यंत्री आणि महत्वाकांक्षी आणि तेवढाच ढोंगी औरंगजेब दक्षिणेत बिदर नांदेड या महाराष्ट्राच्या सरहद्दीवरील भागामध्ये संन्यास होता. त्याचं लक्ष बापाच्या आजारपणाकडं आणि म्हणूनच त्याच्या मरणाकडं अत्यंत आस्थेने लागलेलं होतं. कोणत्याही क्षणी दक्षिणेतून दिल्लीकडे दौडावं लागेल हे औरंगजेब ओळखून होता आणि हेच औरंगजेबाचे वर्म शिवाजी राजांनी अचूक हेरलं होतं. राजांना उत्तरेतून शहाजहानच्या तब्येतीच्या बातम्या येत होत्या. अशाच गंभीर बातम्या राजांना मिळाल्या. त्यांना खात्रीच पटली की हा औरंगजेब आत्तापासूनच दिल्लीकडे जाण्याच्या अधीर तयारीत आहे. आपल्याला हीच संधी आहे या मोगलांवरती झडप घालण्याची. शिवाजी राजांनी गंमतच केली. त्यांनी आपले वकील सोनो विश्वनाथ डबीर यांना बिदरकडे औरंगजेबाच्या भेटीसाठी नजराने देऊन पाठवलं. हेतू कोणाचा? औरंगजेबाला बनवणं. सोनोपंत औरंगजेबाला दरबारी रिवाजाप्रमाणे अदबीने भेटले. खरं म्हणजे अजूनपर्यंत राजांनी मोगली सत्तेला लहानसा ओरखडाही काढला नव्हता. भांडण तर नाहीच, ते शक्यही नव्हतं. मग सोनोपंतांचा नेमका मनसुबा कोणता होता? तर ते औरंगजेबाशी साळसूदपणे बोलले की कोकणातील आणि देशावरील विजापुरी आदिलशाहीचा जो मुलूक आमच्या कब्जात आम्ही घेतला आहे त्याला तुमची राजकीय मान्यता असावी. म्हणजे राजांनी मुलूक घेतला होता आदिलशाहीचा आणि ते मान्यता मागत होते मोगल औरंगजेबाची. फुकटची निष्ठा राजे औरंगजेबापाशी वकिलांमार्फत व्यक्त करत होते. औरंगजेबाचं यात काय जाणार होतं? फुकटचं मोठेपण. सोनोपंत हा जणू मैत्रीचाच बहाणा करत होते. यातला मराठी डाव औरंगजेबाच्या लक्षात आला नाही. त्याने ही मैत्री मंजूर केली. या दिवशी तारीख होती तेवीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न. सोनोपंत बिदरहून परतले, राजगडला पोहोचले, राजांशी बोलले आणि फक्त सातच दिवसांनी शिवाजी राजांनी आपलं भरधाव घोडदळ घेऊन भीमा ओलांडून मोगली मुलुकात मुसंडी मारली.
त्यांनी औरंगजेबाच्या ताब्यातील जुन्नर ठाण्यावरती एकदम झडप घातली. खडजंग खजिना, शेकडो घोडे आणि युद्ध साहित्य पळवलं. दिनांक तीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न. सोनोपंतांनी मैत्रीच्या तहाचं लग्न सातच दिवसात पार उधळून टाकलं. तडक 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 लगेच राजांनी श्रीगोंदे, पारनेर आणि प्रत्यक्ष अहमदनगर या ठिकाणी असलेल्या मोगली ठाण्यांवरती भयंकर घाव घातले. भरपूर लूट मिळवली. या साऱ्या बातम्या औरंगजेबाला बिदरला समजल्या. त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. या मराठी कोल्यांनी आपल्याला निष्ठेची हुल दाखवून आपल्यावरती उघडा उघड हल्ले केले, याचा अर्थ काय? आपण तहानं गाफील झालो. सिंहानं लोणी पळवलं, गाफील का जो माल है वो अकलमंद खुराक है. पण औरंगजेब यावेळी स्वतः काहीही करणार नाही याची अचूक खात्री राजांनी ठेवूनच त्याला निष्ठेच्या तहाचं आमिष दाखवलं आणि डाव साधला होता. औरंगजेबाला घाई होती ती दिल्लीकडे जाण्याची, कारण बाप अतिशय गंभीर आजारी होता. केव्हा ना केव्हा महाराष्ट्रातून ही मोगलाई सत्ता आपल्याला उखडून काढायची आहे, नक्कीच आत्ता ही संधी आहे हे ओळखून ही संधी अचूकपणे राजांनी टिपली होती. पण पुढची धूर्त नाटकबाजी पहा. राजांनी हे छापे घालत असतानाच रघुनाथ बल्लाळ कोरडे या आपल्या बिलंदर वकिलाला औरंगजेबाकडे नजराण्याची चार ताटे घेऊन रवाना सुद्धा केलं होतं. कशा करता? जुन्नर, नगर, श्रीगोंदे इत्यादी ठिकाणी मोगली ठाण्यांवरती आमच्याकडून चुकून झालेल्या दांगडाईबद्दल पश्चाताप आणि क्षमेची याचना करण्याकरता या वकिलाने चिडलेल्या औरंगजेबाची भेट घेऊन भरपूर पश्चाताप व्यक्त केला. केलेल्या गोष्टीची खोटी माफी मागितली. हेतू असा की दिल्लीची घाई लागलेल्या औरंगजेबानं जाता जाता देखील शिवाजी राजांवरती लहान मोठा सुद्धा घाव घालू नये. ही सारी कोल्हेबाजी औरंगजेबाला समजत नव्हती काय? होती, पण तो आगतिक होता. शत्रूच्या आगतिकतेचा असाच फायदा घ्यायचा असतो हे कृष्णानं शिकवलंय. शिवाजी राजांनी सतराव्या शतकात ओळखलं होतं. ज्या दिवशी आम्ही भारतीय कृष्णनीती विसरलो त्या दिवसापासून आमची घसरगुंडी चालू झाली. शिवाजी राजांच्या दिशेने संतापाने पाहत आणि फक्त हात चोळत औरंगजेबाला दिल्लीकडे जाणं भागच होतं. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहे. ही Shivcharitramala सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.